हे पण मित्रांनो, भाजी मस्त मी आता साफ करून घेतलेली आहे. त्याला आता बारीक कटिंग करून घेऊया. कांदे पण मी यूज करणार आहे. हिरवी मिरची थोडीशी मस्त आपण भाजून घेऊया. हे पहा, भाजी टाकून घेतलेली. भाजी एकदम कवळी आहे. ही काय एक 5 मिनिटात शिजून जाणार.
हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे, मजेत ना? बाकी काय चाललंय? निवांत. तर आज बनवणार आहे मी kandhyachi pat. Kandhyachi pat ही शरीरासाठी खूप चांगली असते, डोळ्यासाठी, आरोग्यासाठी, शुगरसाठी. तर चला बनवूया आपण.
मस्त मार्केटमधून मी ताजी ताजी kandhyachi pat आणलेली आहे, पाहू शकता, मस्त हिरवीगार. तर आता त्याला मस्तपैकी मी साफ करून घेते आणि बारीक कटिंग करून घेऊया. हे पण मित्रांनो, भाजी मस्त मी आता साफ करून घेतलेली आहे. त्याला आता बारीक कटिंग करून घेऊया. कांदे पण मी यूज करणार आहे. हे पहा मित्रांनो, भाजी एकदम अशी बारीक कटिंग करून घेऊया आपण. मी भाजी कटिंग करायला माझ्या वडिलांकडून शिकलेली. माझे वडील पण एवढी बारीकच भाजी कटिंग करत होते. मित्रांनो, पाहू शकता आपली भाजी एकदम बारीक कटिंग करून झालेली. भाजीला लागण्यासाठी साहित्य: चण्याची डाळ, थोडे शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची. आता ही भाजी मी 2-3 पाण्याने धुवून घेते. चला, थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया आपण. मिक्सरमध्ये जिरे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं मीठ घेऊन बारीक करून घेऊया. याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता वाटण केलेलं हिरवी मिरची, लसूण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. हिरवी मिरची थोडीशी मस्त आपण भाजून घेऊया. मस्त आपली हिरवी चटणी भाजून झालेली. त्याच्यामध्ये आपण आता चण्याची डाळ टाकून घेऊया. kandhyachi pat चण्याच्या डाळीमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये किंवा शेंगदाण्याचं कूट टाकूनही छान लागते. मी चण्याची डाळ टाकून केली, मुगाची डाळ टाकून पण करत असते. ही kandhyachi pat आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ती टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी तो व्हाईटवाला कांदा तो पण बारीक कटिंग करून टाकलेला आहे.
हे पहा, भाजी टाकून घेतलेली. भाजी एकदम कवळी आहे. ही काय एक 5 मिनिटात शिजून जाणार.
मस्तपैकी आता भाजी आपण हलवून घेऊया. हे पहा, त्याला पाणी सुटले तर त्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी पूर्ण शिजवून घ्यायची आहे, अजिबात पाणी न टाकता. आणि झाकण नाही ठेवायचे. झाकण जर ठेवलं तर भाजीचा कलर पूर्ण चेंज होतो, म्हणून झाकण नाही ठेवायचं. भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली. त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाका. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. हे पहा मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली. भाजीला कलर पण पहा किती छान हिरवागार आलेला आहे. चला घेऊया गरम गरम भाजी आणि भाकरी खाऊन. याच्यासोबत बाजरीची भाकरी छान लागते, पण तुमच्याकडे ज्वारी आहे तर ज्वारीची भाकरी ती खाऊन घेऊया. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.